मावशी, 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 सुरमई आली 20 किलोची, बनवा आता मस्त.
20 किलोची भेटली. अख्ख्या दादरमध्ये अशी कधी मिळणार नाही. चला चला, आता मस्त बनवते एकदम सुरमई थाली.
20 किलो दादा.
अरे अरे, खतरनाक आहे.
मोठी मोठी काप दादा.
बघा आता. ही अर्धी ठेवा बाजूला, ही घेतो अगोदर कटिंग करून. उडतो रे पण पीस. मावशी, फ्रायला पीस बरोबर आहे का?
हा, बरोबर आहे, झकास आहे एकदम.
हे घ्या, जाऊ दे. असे स्लाइस मारतो मग सगळे आता.
आईला एवढी मोठी सुरमई ताजी ताजी दादाने कापून दिली. आता आता फ्राय करूया आपण, चला.
नमस्कार मावशी.
नमस्कार.
मावशी, काय काय घेतलं आपण?
हे आगळ आहे.
हां.
हा, हे आलं लसणाची पेस्ट आहे.
हां.
हे मीठ आहे.
हां.
आणि हा मच्छी मसाला आहे.
मच्छी मसाला.
हा हा मच्छी मसाला लावून मच्छी एकदम कडक फ्राय होते.
अरे वा, मग मच्छी मसाला कुठला हा स्पेशल?
स्पेशल आम्ही तयार करतो हा मच्छी मसाला.
अच्छा.
आणि हा रवा आणि तांदळाचं पीठ आहे.
हां.
त्याच्यामध्ये लावून एकदम मच्छी एकदम कडक होते याच्यामध्ये हे करून.
अच्छा. पण मावशी, हे मच्छी फ्राय होत आहे सुरमईचं एवढ्या मोठ्या 20 किलोच्या सुरमईचं आणि इकडे चुलीवर बनते आपल्या इकडे.
हा, चुलीवरची चवच वेगळी असते म्हणून चुलीवर बनते.
अरे खरंच खरंच खरंच.
आता हे आबोळ लावते मी.
म्हणजे कोकणातल्या प्रत्येक डिशला आगळ लावतातच.
हा, आबळ लावलंच पाहिजे ना.
मावशी, आपण कुठले?
मी राजापूरची.
राजापूर. अरे, रत्नागिरी, राजापूर.
आता मीठ लावते.
मीठ.
आता ही हळद, हळद ही आता हळद. आता ही आलं लसणाची पेस्ट लावणार. ही खलबत्त्यात वाटून केलेली आहे. आता मच्छी मसाला लावणार.
मच्छी मसाला. अरे वा, एकदम मस्त थिकनेस आलाय त्याला, घट्ट झालाय ते एकदम.
तेल, हे तेल कसं आहे चुलीवरचं. आता मस्त तांदळाच्या आणि रव्याच्या पिठामध्ये उकळून घेऊया ते. आता तव्यामध्ये टाकते.
ही आता सुरमईची तुकडी एकदम कुरकुरीत चुलीवरची रेडी झाली. आईला काय दिसते चुलीवरची सुरमई फ्राय. दादरमध्ये अशी तर कुठेच मिळणार नाही. आता लावूया सुरमई थाली. हा भात, ही मच्छी कढी, ही सोल कढी, ह्या दोन भाकऱ्या, कांदा लिंबू आणि ही फ्राय केलेली सुरमई. या आमच्या दादरमध्ये सुरमई थाळी ट्राय करायला चुलीवरची.
मस्त अशी सुरमई थाळी ती पण बनलेली आहे 20 किलोची मंडळी, मावशींच्या हातची. आज सुरमई फ्राय तर एवढा मोठा पीस दिलेलाच आहे. त्यासोबत मंडळी तुफान पदार्थ आहे, तिकडे जवळा आहे, सुकट कोलिम जे काय म्हणताल ते आहे इकडे. त्यासोबत इकडे आपल्याला मस्त अशी सोलकढी मिळालेली आहे. इकडे फिश करी आहे, इंद्रायणी तांदूळाचा भात आहे आणि सोबत इकडे मस्त अशी गरमागरम तांदळाची भाकरी. तुम्हाला जर ज्वारीची पाहिजे ज्वारीची मिळते, कोण भाकरीला ऑप्शन आहे तिथे मंडळी. सोबत लिंबू दिलेला आहे आणि मस्त सुरमई. वा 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 वा. आणि कुठे मिळते मंडळी? दादरमध्ये मिळते आणि एवढं ऑथेंटिक जेवण आपल्या दादरमध्ये मिळते. मंडळी ट्राय करूया, सुरमईनेच ट्राय करूया. एकदम क्रिस्पी सुरमई आहे आणि एकदम होममेड मसाले आणि त्यासोबत मस्त असं सनफ्लॉवर ऑइल मावशी वापरतात. मंडळी ट्राय करूया. सुपर. आणि महत्त्वाचं म्हणजे पीस खूप मोठे आहेत आणि किमतीला पण वर्थ आहे. सोबत आपल्या इकडे मंडळी जवळाची चटणी दिलेली आहे. ट्राय करूया, ट्राय करूया. जवळा खाण्याची एक माझ्या कोकणात किंवा तुम्ही आगरी कोळी लोक आणि कोकणी लोक अशीच उत्तम चव आपल्या इथे मिळणार. ट्राय करूया. सुपर. आणि रिंग ओनियन एक से बडकर एक पदार्थ आहेत आणि मावशींची स्टाईल पण जबरदस्त आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि ही जर चव तुम्हाला चाखायची असेल ॲड्रेस मी खाली दिलेला आहे, या ट्राय करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो tata bye, take care, see you.